मग कसा आहे पाऊस पाणी तुम्हाला इकडं?
पाऊस पाणी ठीक आहे आता काय.
हा
कांद्याची पिकं, कांदे काढणे, का काटणे आणि विकणे हाच उद्योग सध्या.
चांगला कांदा आहे तुमच्याकडं.
हो हो, कांद्याचं पीक चांगलं आहे इकडं आमच्याकडं.
हे काय आले ती
हां चालतं परत.
आता काय एकदा महत्वाचं त्यांचं आहे, लग्न त्यांचं करायचंय.
तेच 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 तेच. ये बा ये.
होय मग आवडली तुम्हाला तुमचं?
आवडला मुलगा?
हे बघा तुम्हाला सांगतो, तो लग्नाला नाहीच म्हणायचा.
हां हां
त्याचं ती वर्क फ्रॉम होम चालू आहे, ती सारखं कॉम्प्युटर बसून बसून ती एच आर होता, तो म्हणायचा मॅनेजर झाल्यानंतर मला सगळं कंपनी माझ्या हातात आल्यानंतर मग मी लग्न करीन.
हां हां.
पण ते आता म्हणलं वय बसून बसून कवर राहणार म्हणून आणलं आता.
वेळेत झाल्या पाहिजे सगळ्या गोष्टी.
हा
काय मग अ,
मी काय समोरच उभे, विचारा काय विचारायचं तर.
मुलीला काम वगैरे येतात ना सगळे?
अहो सगळे काम येतात, घरातले सगळे कामं करते आणि स्वयंपाक ते एक नंबर करते. सुगरण आहे माझी पोरगी.
हा तेच महत्वाचं आहे बघा. नाही आता भाऊजी घर घरातून काम करतात आहे.
हा
पण आता बाहेर गेल्यावर मग कसं आलं पाहिजे ना सगळं.
बरोबर आहे.
त्यासाठी.
नाही स्वयंपाकाची नाही अडचण, करेल सगळं, करशील ना?
बरं ऐका ना, लग्नाचं महत्वाचं.
हो हो हो
माझं काय म्हणणं आहे, हो का मग त्याची ओळखी चांगल्या, आमचं बी मानपान चांगला झाला पाहिजे लग्नात.
हो हो.
आम्हाला त्याच्या शिक्षणाला लय खर्च गेलाय, त्याने ती पोस्ट ग्रॅज्युएशन पण केलंय, त्याच्यामुळे त्याच्या शिक्षणात सगळा खर्च आम्ही, आमची जमीन फिमीन काय असेल त्यावेळेस लोन काढलं होतं.
हा काय.
तर ते माझं म्हणणं आहे तुम्ही तेवढं बघितलं तर बरं होईल, कारण की पोरगी तुमची सुखात ठेवायची. एक तिला काडीचं काम नसणार, तिथं काय तिने फक्त नवऱ्याला स्वयंपाक करून देणं, शिकली तिची इच्छा असली तर उद्या नोकरी केली तरी काय हरकत नाही आमची.
हा मग आता.
आणि त्या शिक्षणाला जेवढा खर्च झालाय उद्या त्याला पगार पण चांगला आहे. पण जर तो इथं न राहता त्याच्या उद्या कंपनीत रेग्युलर चालू झालं, हिंजवडी तिकडे त्या एरियात कंपनी, तिथं एखादा फ्लॅट घेतला तर उद्या पंधरा वीस लाख रुपये पंचवीस लाख रुपये त्याचे ती तिच्यासाठी हा, फक्त ती दोघांसाठी पंचवीस एक लाख रुपयाचं सुरुवातीला भरले.
हम्म. नाही म्हणजे जे काय आहे ना तुमचं ते क्लिअर एकदा स्पष्ट बोलणं झालं म्हणजे बरं.
सांगितलं ना, पंचवीस एक लाख रुपये तुम्ही द्या, त्यांचं लाईन लागून जाईल आणि पोरगी सुखात राहील.
हां हां. हम्म.
आम्हाला काय, आमचं काय, आमची शेतीवाडी तुम्हाला तर माहिती, घरी गाड्या पिड्या, त्याच्याकडे गाड्या असती, आम्हाला घराकडे काही नको, फक्त ती सुखात राहावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
हम्म.
बघा तुम्हाला जसं जमताय तसं सांगा आम्हाला. त्यांना तर आवडलंय म्हणूनच पुढचं बोलायला तुमच्यापाशी बसलोय.
मग पंचवीस लाख.
नाही माझ्यासाठी नाही मागत मी, त्यांना फ्लॅट भाड्याने कवर राहते ना, बरं नाही भाडं, भाड्याचं तिथं तीच राहणार. हा
बघा तुम्ही विचार करा, असं काही घाई पण नाही. आता ह्यांचं बोलणं तर झालंय, अं, हे पण म्हणतात आहे आवडली म्हणून. तुला पण आवडलंय ना ग?
हो आवडलंय.
हम्म. बाकी आता
आणि आपण कोणासाठी करतो आणि मग त्यांच्यासाठीच करायचं.
लेकरांसाठीच करायचं सगळं.
बघा तुम्ही आता आम्ही जातो आणि आम्हाला कळवा.
चहा ठेवला असताना पोरींनी चहा ठेवा तुम्ही.
चहाचं काय नाही, ते कसं आहे आता काय दिवस मावळाच टाइम झालाय, ते लवकरात लवकर घरी गेलेलं बरं.
आता कशाला?
हं? चहाचं राहू दे.
बरं चालतंय.
हा चालेल
चालेल,
आम्ही कसं कसं नियोजन होतंय ते
कळवतो तुम्हाला.
चाल.
पाहतो आणि तुम्हाला फोन करू.
चाल.
हो. पंचवीस लाख रुपयाची मागणी आहे.
घर पण तसंच आहे ना हो त्यांचं.
हा आता तिचं कल्याण होईल ना आयुष्याचं, परत आपल्या डोक्याला टेन्शन तरी नाही राहायचं. हं?
पण पंचवीस लाख रुपये कुठून आणायचे आपण? राहिली तेवढी जमीन, त्याच्याशिवाय पर्यायच नाही आपल्याला.
जातो सावकाराकडे मी, सावकार घरीच असेल. आपल्या जमिनीवर किती पैसे आपल्याला उपलब्ध होऊ शकतात त्याचा अंदाज घेतो मी त्याच्याकडून. हं? नको टेन्शन घेऊ, नाही तर एकटंच एकच मुलगी आहे आपल्याला. काय आपल्या अडचणी राहतील तर लग्न झाल्यावर आपल्याला किती लागत आहे रे, करून खाऊ. येतो मी. हं?
चालते, बघा काय होतंय.
चल हो.
अरे शिवा, कुठे आहे तू? अरे किती दिवस झाले फोन करतोय तुला, तू फोन उचलत नाही, काय नाही. पैसे नेलेले ते लवकर आणून. काय भिकारी वाटलो का काय?
राम राम.
दोन दिवसाच्या आत मला इथं पैसे घेऊन पाहिजे तू. ठेव फोन. बोला गावकरी, बसा. काय म्हणता?
अहो ती पोरीला पाहुणे आले ते पाहायला.
बर.
आता थोडीशी पार्टी मोठी आहे, मग त्यांच्या अपेक्षा जास्त आहेत, मग आता आपल्याकडे तर पैसे नाहीत, म्हणून म्हणलं तुमच्याकडून थोडीशी मदत झाली तर.
चालेल ना, पाच लाख देतो.
ते क्षेत्र माझं पाहिलेलं आहे ना तुम्ही?
किती एकर आहे ते?
पाच एकर आहे.
फक्त?
हो पाच एकर आहे.
त्याच्यात काय कोसळा व्हायचंय का राव?
आपण ते आता त्यांची मागणी मोठी थोडीशी, मला एक पंचवीस लाखाची म्हणजे आवश्यकता भासेल त्या लग्नासाठी ना.
पंचवीस लाख?
हो ना हो ना हो ना.
अहो तुम्ही पंचवीस लाख मागताय खरं, पण तुमचं परत द्यानं होणार आहे का?
आहे ना, आता क्षेत्र तुमच्याकडे ठेवणार आहे ना माझं. पाच एकर शेती आहे ती.
ठीक आहे, एक करावं लागेल,
हो बोला ना बोला ना.
गहाणखताचा कागद करावा लागेल.
हो करूत ना करूत करू.
एक वर्षाच्या आत जर मला माझे पैसे आले नाही तर जमीन माझ्या घशामध्ये.
मान्य आहे.
जो नियम आहे तो.
हो हो.
आणि गावकरी आहेत, जवळच राहते, शेजारचे आहेत, जुने संबंध आहेत, ते काही याच्यात व्यवहारात चालणार नाही.
नाही, तुमचे पैसे आणून देईन, परत माझी जमीन मला माझ्या नावावर करून द्या.
या उद्या सकाळी.
चालतं, उद्याच्याला कागद घेऊन येतो माझ्या शेतीचे आणि वीस लाख रुपये द्या मला. चालतं येऊ.
पंचवीस म्हणले ना, वीस पंचवीस काय नीट सांगा व्यवस्थित. तसे कॅश आणायला मला.
मग पंचवीस दिले, पंचवीस दिले तर चांगलीच गोष्ट आहे ना.
चालतं, येऊ का?
ठीक आहे, लग्नाला बोलवा बुंदी खायला, नाही तर लावता ना तिकडंच.
हो हो हो, बोलावतो ना बोलावतो ना.
ओ काकी, काय गडबड चालली तुमची? हा बरं आहे का?
काय नाही, बरे आहे का?
कांदा लागण झाली का नाही?
झाली ना.
झाली ना, बरं आहे, सुटला भाऊ तुम्ही. आमचं अजून चाललंय मजूर बघायचंच, कावा लागण व्हायची आणि कावा कांदा लागायचा आमचा.
अहो आम्ही आधी लावला होता ना, म्हणून आमचं लवकर काढायला आला. तुम्ही जरा उशिरा लावला म्हणून जरा उशिरा झालं.
हा, मग त्यासाठी चालतो म्हणलं रोप बीप शिल्लक आहे का बघावा. अण्णा कुठे?
अण्णा हे हे काय आले?
राम राम अण्णा.
राम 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 राम.
अहो काय आम्ही तुमच्या दारातून तुम्ही कुठे फिरताय?
आता ते पुरीला पाहुणे आले ते, मग त्या थोडंसं डोक्याला गणगण सुरू झाली ना.
अहो, मग त्याची काय गणगण, उलट मोकळं झाला तुम्ही लग्न लागलं की.
कशाचं मोकळं, जरा मोठं स्थळ आहे, मोठी माणसं पैशावाले, मग आता त्यांची मागणी बी थोडीशी मोठी झाली ना.
म्हणजे
पंचवीस लाख रुपये मागितले त्यांनी, मग आता पैसे कुणाचे आणायचे हो एवढे?
पंचवीस लाख?
हो ना.
आणि मग तुम्ही कुठे गेलता आता?
म्हणलं आता ते सावकाराकडे जमीन ठेवत गहाण आणि मग पैसे काढावत.
अहो, काय अण्णा तुम्हाला तरी पटतंय का?
मग करणार काय आता?
अहो करणार काय म्हणजे? बरं समजा आज तुम्ही पंचवीस लाख दिलं, मोठी मोठी माणसं म्हणताय, उद्या अजून मागण्या वाढवल्यावर काय करणार तुम्ही? हा, आणि वावरा अशी गहाण ठेवून करता काय? वावरं गेल्या उद्या पोरीचं लग्न होईन, तुम्ही काय खाता इकडे?
हा ना, अडचणीचाच विषय आता.
अहो एकुलती एक पोरगी आहे, तिच्या सुखासाठी जमीन गेली तर काय, आम्ही कसं बी करून खाऊ.
अहो पोरीचं मस्त कल्याण होईन, पण तुम्ही मला सांगा पैशाची मागणी करतायत म्हणजे त्यांना पोरगी आवडली का पैसा पाहिजे? हा, याचा विचार केलाय का तुम्ही?
आणि आम्ही फक्त आता त्या पुरीचाच विषय, तिचंच कल्याण पाहत होत ना हो. बा आलं लेकरू.
अहो ते सगळे ठीक आहे, पण मला सांगा तुम्ही एवढी शहाणी माणसं आणि सोयरीक जमवताना का बरं येड्यावानी करता? हे बघा तुम्ही आहे ना काही त्यांच्याशी अजून पक्की बोला चाली नाही केलेली.
नाही नाही, आता सगळं नियोजन झाल्यावर तुम्हाला फोन करून सांगतो म्हणून सांगितलं त्यांना.
मग एक काम करा, ते स्थळ कॅन्सल करून टाका. अहो पोरीचंच कल्याण करायचंय ना, त्याच्या सरस स्थळ आहे माझ्याकडं.
असं
हा, अहो एकुलता एक पोरगा आहे, जमीन आहे, शेती वाडी, पोरगा परमनंट कामाला आहे, आणि विशेष म्हणजे त्यांच्या अपेक्षाच नाही काय. ते म्हणले मुलगी नारळ द्या फक्त आम्हाला, फक्त गरीब पोरगी पाहिजे आपली चांगली, ती तर आपली गुड्डी आहेच की.
ते झालं आपलं पत्ता त्या लेकराला विचारलं पाहिजेत ना. हं?
तुझं काय म्हणणं आहे कुठे, आणि माझं बोलणं पटतंय का नाही ते सांग.
बाबा मला तर असं वाटतंय की आता तुम्ही एवढं कष्ट करून एवढी जमीन घेतली आणि तुम्ही माझ्यासाठी ती गहाण ठेवणार आणि गहाण मला तर हे बरोबर वाटत नाही.
म्हणजे बघा ना, तुम्ही एवढे कष्ट केलेत आईनी, तुम्ही एवढं उन्हातान्हात, त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्ही ना ती जमीन गहाण ठेवू नका. आपण दुसरं स्थळ आलेलं बघू ना. आता हे जे दाखवतंय ते जर चांगलं असेल तर आपण तिकडं करू.
आणि त्याला काय माणसं एकदम ओळखीची माझ्या, अहो सोनं त्यांच्या अपेक्षा नाही. आणि मला तुम्ही सांगा, होणाऱ्या सोयऱ्याला भिकारी करून जर सोयरीक जमवायची असेल तर काय उपयोग आहे त्याचा?
सांगा ना तुम्ही.
हा, पोराची गॅरंटी मी घेतो आणि घरच्यांची.
हाय, आमच्या लेकराला फक्त आहे ना अंतर नाही दिलं पाहिजे, त्यांनी सुखात राहिलं पाहिजे, दुसरं काय.
अंतर कसं देत्यान? अहो ज्यांच्या काय अपेक्षाच नाही, निस्वार्थी माणसं आहे, ती कधी त्रास देते का दुसऱ्याला?
तरी सुद्धा तुम्ही आमच्यासाठी एकदा त्यांना बोलून घ्या की बुवा गरीबाचं लेकरू आहे, म्हणजे भविष्यात परत अडचण नको.
अहो परवाच आमच्या बहिणीच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला येणार आहेत, इकडं आणतो त्यांना आधी, आपला बघा बगीचा कार्यक्रम होईन आणि त्यांचं भेटणं होईन.
तुम्ही ओळखताय ना त्याला चांगल्या प्रकारे,
अहो माझ्या जोडीदाराचाच पोरगा आहे त्यो.
नाही मग काय तर मग एकदा बोलून घ्या, ते हो म्हणले की आपण जाऊ किंवा त्यांना बोलून घ्या, चालतंय.
मग काय हरकत नाही आपले.
अहो त्यांना बी आहे ना असलीच पोरगी पाहिजे होती, पण म्हणलं तुमची आपली सोयरी करायची नाही करायची म्हणून मी गप बसलो होतो इतके दिवस.
हो, मग आता लेकरू वयात आल्यावर लग्न करणं भागच आहे ना हो.
मग जातो आता मी, माझ्या मागं कांद्याची गडबडी, त्यांना पहिला फोन करतो आणि परवाच बोलून घेतो काय.
चालतं, लय उपकार झाले हो आमच्या.
आणि तुम्ही असलं परत काय करू नका. हा
नाही नाही नाही, तुम्ही देवासारखेच भेटले ना राव, वाचलो ना मी.
बरं येऊ का मग, रोपं बघायच्यात मला.
हो हो हो, चला चला चला, चहा ठेवा आता थोडा, हं, दमून आलोय मी.
चांगलं झालं बघा.